फसवणूक प्रकरणातील सराईत गुन्हेगार सुमित संजय देवरे खंडणी विरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुमित देवरे यांनी बऱ्याच लोकांची फसवणूक केली असून त्याच्या विरोधात शहरात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणावर गुन्हे आणि तक्रारी अर्ज दाखल झाले आहेत. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस अंमलदार भूषण सोनवणे, रवींद्र दिघे, चारुदत्त निकम यांना गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी सुमित संजय देवरे हा मुंबईवरून नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने मुंबई नाशिक हायवे रोडवर इगतपुरीपासून ते नाशिकपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी सापळे लावण्यात आले होते. त्यानुसार बळी मंदिर नाशिक येथून त्यास ताब्यात घेतलं. पुढील कारवाईसाठी त्यास गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, दिलीप भोई, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, रवींद्र दिघे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव, सविता कदम यांनी केली आहे. सदर आरोपीने आपली फसवणूक केली असल्यास त्यांनी संबंधित पोलीस ठाण्यात संपर्क करावा असे आवाहन यावेळी पोलिसांच्या वतीनं करण्यात आलं आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.